तर नमस्कार शेतकरी, एकदा पुन्हा एकदा एक शेतकरी का घेऊन आलो तुमच्यासाठी माहितीपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, कपाशी प्रत्येकाचं रान असते कापूस, जे की आपल्या खूपच जास्त देशाचे उत्पादन महाराष्ट्रात केले जाते. तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी खूपच मजेशीर आणि महत्त्वाची गोष्ट घेऊन आलो आहे, ती म्हणजे की मित्रांनो, माझ्या कापसाला मी फक्त एकच फवारणी केलेली आहे आणि दोनदा खत टाकलेलं आहे. बाकी कोणताही खर्च फालतू फालतू केला नाही. तरी पण माझा कापूस तुम्ही पाहू शकता किती बोंड गिंड आहेत आणि किती दर्जेदार उत्पादन आहे. तर हे तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही याला कसा माल लागलेला आहे. हे पहा, हे पहा, माल लागलेला आहे याला, भरपूर प्रमाणात माल लागलेला आहे. याची पातेगळ बी झाली नाही, आम्ही जास्त फवारणी बी केली नाही. याच्या मागचं कारण काय आणि याच्या मागचं जे आम्ही लॉजिक वापरलेलं आहे, जी गोष्ट वापरली आहे ती कोणती आहे, ही समधी माहिती तुम्हाला देणार आहे. पण त्याच्या आधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याचे बोंड कसे निबडक झाले आहेत, पोखलेले आहेत. आणि याला आपण तुम्हाला खोटं वाटत असेल तर आपले जुने व्हिडिओ पाहू शकता तुम्ही की आपण फवारणी जास्त केलेल्या नाही तर आणि जास्त खर्च केला नाही कापसावर. आणि हे कसं केलं नाही आणि काय केलं नाही याच्याविषयी माहिती देतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या कापसाची हाईट पाहू शकता तुम्ही, साधारण 4 फूट ठेवलेली आहे आम्ही, मोपून 4 फूट ठेवलेली, कारण की आपल्या कापसाला आपण जेव्हा हाईट वाढते आपली ह्या कापसाची तर आपल्या कापसाचं उत्पादन कमी होते. हे कोणी लोक म्हणतात खोटं आहे, कोणी म्हणतात खरं आहे. ते कसं माहिती आहे का मित्रांनो, आपण जेव्हा कापूस आपला 2 ते 2.5 फुटाचा होता तेव्हा ह्या कापसाचे आपण शेंडे खूड म्हणजे की शेंडे खुडलेले आहेत. त्यानंतर आपण हे जे पानं असतात वेस्टेज माल, हे पहा, हे पान, हे पहा तुम्हाला दिसत असेल, असे पानं खुडून टाकले आहेत. कारण की हे पानं मित्रांनो कापसाला काही हे व्हिटॅमिन गिटॅमिन तर देत नाहीत, उलटं आपलं खत खातात, फवारण्या खातात. तसेच आपल्या जे कापसाला जे पाहिजे असतात त्याच्यामुळे या पानामुळे जास्तीत जास्त रोग आपल्या कापसावर पडतात. तर हे पानं आपल्याला काढून टाकायचे आहेत समजा पहिली गोष्ट. तर त्यानंतर आपले शेंडे जे असतात कापसाचे, शेंडे खुडायचे आहेत, कारण की शेंडे खुडल्यानंतर कापूस सदा फजाळते. अंतर खूप असल्यामुळे आपला अंतर बखल सोडतो, पण आपला कापूस जास्त फजाळत नाही. आणि आपण याच्यासाठीच आपण आपल्या कापसाचे शेंडे खुडलेले आहेत आणि पानं खुडले आहेत. तर आपला कापूस पाहू शकता तुम्ही कसा काळा खाप पडलेला आहे आणि कसा बोंड हे माल लागलेला आहे. तर मित्रांनो, आता आपला हे 1 ते 1.5 एकराचा पट्टा आहे, बाजूला केळी लावलेला आहेत. पण कापसाविषयी बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नव्हती, जे की मानलं आपल्या शेतकरी का यूट्यूब चॅनलवर द्यावी. मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही कसा माल आहे आपल्या कापसाला. आणि मित्रांनो, खरंच आपण समजा आपल्या सबस्क्रायबर्सची शपथ घेऊन सांगतो की आपण जास्त फवारण्या किंवा जास्त खर्च केला नाही कापसाला. आपल्या कापसाला फक्त एकदा उलालाची फवारणी केलेली आहे, जी की मावा खूप पडला होता त्याच्यामुळे केलेली आहे. त्यानंतर तो एकही फवारणी केली नाही. लोकांनी पातेगळ होऊ नये ह्याच्यासाठी ड्रिचिंग केल्या, हे केल्या, पण आपण केलं नाही. याची अशी आपली कापसाची क्वालिटी आहे, पाहू शकता तुम्ही. आपल्या कापसाची क्वालिटी जर आवडली असेल, आपला कापूस आवडला असेल आणि आपली माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पाहू शकता मित्रांनो, शेंड्याचे बोंड हे झालेत. आणि तुम्ही कापसाच्या झाडाखाली पाहू शकता पातेगळ आहे का, पातेगळ कधी नाही, फुलं गळाले येतं. तर अशा प्रकारे आपला कापूस आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करा. केळी बी येत आपल्यापाशी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये केळीची माहिती देऊ. धन्यवाद.